पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. सुग्रीवांगद जांबुवंत नळ नीळादी वानर समस्त, तुझेनि आम्ही रामभक्त, श्रीराम सेवित सर्वदा.
गोदावरीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या खुजळा या नगरीमध्ये भावार्थ रामायणामध्ये लक्ष्मण शक्तीचा प्रसंग, कारण भाग्याचा उदय, आज एकादशी तिथी आहे. रामकथा ऐकण्याचं फार भाग्य आहे आणि पुण्याची गोष्ट आहे. सर्व संत मंडळी, नामधारक वर्ग या ठिकाणी, आमचे गंगाधर महाराज काळबांडे, राम महाराज बनसोडे, अनेक विद्वान सगळे या ठिकाणी रामायणाचे गाढे अभ्यासक आहेत. आम्ही त्यांच्याकडे छोटे, कारण रामकथेचा, कारण रामायणाचे कांड 7, लक्ष्मण शक्तीचे अध्याय 7, सप्तकांडाचा मथितार्थ रामायणाचा, ह्या सगळ्या रामायणाचा सार लक्ष्मण शक्तीचे हे 7 अध्याय. कारण याच्यामध्ये 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणाचं मंथन करून ही रामकथा जीवाच्या उद्धारासाठी. कारण याचं महत्व आहे, महत्व सांगतो. कथा परिसत्ता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगत. तुमच्या जीवाचं कल्याण होणार आहे शंका नाही, त्रिजगताचा उद्धार होणार ही कथा अशी पवित्र आणि गोड आपल्या ह्या खुजळा नगरीमध्ये चालू आहे. हा 12 घंट्याचा परमार्थ ऐकल्यानंतर कल्याण होईल. अहो, विषयाकडे वळतो. प्रभू रामचंद्रानं रावणाच्या पाठीमागे लागले, रावण पळून गेला आणि लक्ष्मण मूर्छागत पडलेला सावध करण्यासाठी या ठिकाणी उपाय दंडोनी रावणासी, रावणाला दंडविला राजा राम या ठिकाणी पुढे निघाले. सर्व वानर सैन्य भयभीत असताना सुषेण वैद्य राजानं प्रभू रामचंद्राला या ठिकाणी युक्ती सांगितली की एका माणसामध्ये बळ आहे. बळ किती आहे? अहो, अष्टदिग्बळाचं बळ असणारा मारुती, मारुतीच्या एका करंगळीमध्ये 10,000 हत्तीचं बळ होतो, इतका बलवान असणारा सुषेण वैद्यराजांना सांगितलं, मारुती उठवू शकतो, औषधी आणू शकतो. ऐका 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 मध्ये.
तुझे नियमा श्रीराम भेटी, तुझे नियमा श्रीरामी गोष्टी, तुझे निराम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे नियमी.
सुषेण बोलू लागले की मारुतराया, तुमच्यामुळं आम्ही या आमच्या नजरेनं, आमच्या दृष्टीनं राम पाहिला. कशामुळं? सत्संगती होता जीवनाला जर सत्संगती प्राप्त झाल्यानंतर संताची भेट होतीये. संताच्या भेटीमधून देव कळतो. तुझ्या दृष्टीमुळे आम्हाला राम पाहायला मिळाला. तुझ्या सगळ्या या भजनामुळं रामाचं गुण वर्णन आम्हाला कळालं. राम कसा आहे, रामाचं चरित्र काय, ती तुझ्यामुळं या ठिकाणी झालं बरं का, असं बोलतात.
तुझे नियमा रावण चरण झाले श्रीराम सेवाचे किंकर, तुझे निभय समुद्र दुस्तर झाला समग कोरडा.
हे मारुतराया, त्या सुग्रीवासोबत ऋषिमुख पर्वतावर प्रभू रामचंद्राची भेट होण्याच्या आधी बरं का चिचपत पडलेलं होतं, पण तू त्या किष्किंधेच्या ऋषिमुख पर्वतावर आमची भेट घडवून आणली. रामाची भेट झाली. अरे हा संसार सागर तरुण जाण्याची ताकद तुमच्यामुळे मिळाली. संसार या ठिकाणी, संसारावर या ठिकाणी पाय देऊन प्रवृष्ट स्वर्गाची वाट दाखविणारा तू आहेस. रामाची भेट झाली, ज्ञान झालं, राम तुझ्यामुळे या जगाला कळाला, असं मारुतरायाला सुषेण बोलतात.
जन्म मरणाच्या वरती बुडतो तो मारुती, ते तुला लावून श्रीराम भक्ती, वानर पंक्ती उतरिला.
मारुतराया, अहो आम्ही या ठिकाणी अनेक जन्म घेऊन सुद्धा, कारण अखंड खंडेना जीवन अशी अवस्था या ठिकाणी प्राप्त झाली. अनेक जन्मामध्ये सुद्धा जन्म घेऊन आमचं सार्थक होणार नाही, परंतु जन्म या ठिकाणी सार्थक झाला फक्त संगतीमुळे झाला होता.
हेच नवला सांगू किती, तुवा उतरली त्रिजगती, तुझे पापी.
उतरती पाप निर्मुक्ती तुझे.
अहो, एकट्याचाच नाही बर का, माझ्या आमच्यासारख्या वानर पंक्तीचा उतरल्या, परंतु त्रिजगतामध्ये पाताळामध्ये जाऊन त्या ठिकाणी ख्याती केली बरं का. स्वर्गामध्ये जाऊन या ठिकाणी आनंद निर्माण केला. या पृथ्वी तलावर तुमच्यामुळं स्वर्ग निर्माण झाला, कारण रामनामाच्या ताकदीमुळं तुमच्यामुळं आम्हाला रामनाम काय आणि राम काय कळाल्यामुळं या ठिकाणी आम्हाला आनंद आनंद झालेला आहे.
वानर मादी समवेत पीडिता उपवासी समस्त तुवा नेऊनी विवरात केले तृप्त फळजळे.
महाराज, सीता शुद्धीच्या कार्यासाठी बरं का तुम्ही या ठिकाणी निघाले असताना तुमच्या सोबत आम्ही होतो आणि आम्ही चालत असताना ताण भूक भरपूर सीतेचा शोध करू लागलो. भूक लागली, विवरामध्ये गेलो आणि विवरामध्ये गेल्यानंतर आमचा गतप्राण होण्याची वेळ आली. त्यावेळेस कुणाची संगत लागली, कुणाच्या संगतीमुळे झालं ऐका.
विवरे सहित हेमा
तुवा
तुवा उतरिली वीरोत्तमा समुद्र तिरी प्लवंगमा मरण धर्मा चुकविले.
त्या विवरामध्ये हेमा नावाच्या अप्सरेचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये आम्हाला घेऊन गेला. अंधारी नगरी होती बरं का. अंधारामध्ये कुठलं काही प्राश जल सुद्धा दिसत नव्हतं. तू या ठिकाणी त्या ठिकाणी आम्हाला फळमुळं खाऊ घातलास आणि आमच्या जीवाचा उद्धार केला आणि आम्हाला जीवनामध्ये अर्थ निर्माण करून जीव जगविला. असा तू या ठिकाणी जाता आहेस.
पाके बिन मासाचा गोळा संपाती उतरिला की हेळा शुद्धी लावणी त्या काळा समुद्र जळा आक्रमिले.
महाराज, तुम्ही या ठिकाणी त्या विवरामधून बाहेर पडल्यानंतर संपाती आणि जटायू हे दोघं भाऊ होते. जटायू पडला या ठिकाणी नाशिकच्या ठिकाणी आणि संपाती पडला समुद्र तीरावर. तो अगदी सूर्याला धरा निघाला होता. त्याचं अंग भाजलं, मासाचा गोळा होऊन पडला होता. परंतु त्याला वरदान होतं की ज्या वेळेस संतांची संगत होईल, सीताशुद्धीसाठी मारुतराय येतील, त्यावेळेस त्यांच्या पदस्पर्शाने त्यांच्या नामाच्या ताकदीवर तुमचा उद्धार होईल. त्यावेळेस पासून तो त्या ठिकाणी मासाचा गोळा पडलेला होता. तुमची संगत लागली, तुमचं रामनाम ऐकलं, त्याचा उद्धार झाला. आणि संपादीनं या ठिकाणी लंकेमध्ये सीता आहे हा शोध सांगितला. 400 कोसाचा समुद्र काय करतात मारुतराय?
छायाग्रह राक्षसी तिने सकळाची गिळिलासी, काळी चौपटो निवेगेसी दुष्ट राक्षसी मारिली.
संपादीनं सांगितलं सीता लंकेमध्ये आहे. 400 कोसाच्या समुद्र ओलांडण्याची ताकद फक्त मारुतरायामध्ये होती. उड्डाण केलं. उड्डाण करता वेळेस छायाग्रही राक्षसी जी होती तिला वरदान होतं, छाया ज्याच्यावर ज्याची पडल त्याला ती आकर्षण करायची. अशा राक्षसीला तू मारलास आणि तिच्या मुखामधून बाहेर निघालास, तिचा या ठिकाणी उद्धार केला होता.
सुरसा दानवाची माता न मारून गेलासी परतापा देवनी पर्वत माता तोही तत्वता उद्धारिला.
मारुतराय तुम्ही निघाले बरं का. सुरसा दानवाची माता होती, ती आपली कोणीतरी भगिनी आहे म्हणून तिचा या ठिकाणी जीव वाचविला आणि तिचा उद्धार करून
अति दुस्तारा समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा जाऊन या परतीरा केले चरित्रा ते ऐके.
मारुतरायाला सुशेन सांगतोय, तुमचं किती ख्याती आहे. 400 कोसाचा समुद्र ओलांडला, त्या ठिकाणी सर्व सगळे विघ्न आलेले पार पाडले आणि लंकेमध्ये ख्याती केली. ती ऐका पुढच्या अध्यायाच्यामध्ये.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती, करुणी रावण सभा पालती सीता निश्चिती शोधिली.
मारुतरायानं या ठिकाणी उड्डाण केला, पडलंकेला गेले, पडलंकेतून संदेश मिळाला लंका या ठिकाणी झाडा त्या वनाचा केला आणि वन विध्वंस करून सीतेचं कार्य केलं.
जम्बुमाळी प्रधान पुत्र तुआ मारिला क्या कुमार इंद्रजितादि करोनी शाक रणी सत्वर गांधीला.
प्रधानाच्या रावणाचा जम्बुमाळी नावाचा पुत्र या ठिकाणी मारला. रावणाचा धाकटा बंधू, धाकटा मुलगा हा मारला बाका. असं अनेक प्रकारची ख्याती तू केलेली आहे.
देखोनी सम्मुख रावणा तुआ करोनी पूजासना तिकट वागवाणी करून हृदय दशानन विंदिला.
रावणाच्या दरबारामध्ये गेले, रावण सिंहासनावर बसला होता, परंतु तुम्ही पुच्छाचं सिंहासन केलं, त्याच्या बरोबर येऊन बसला. रावणाचा या ठिकाणी दाढी मिशा जाळली, अशी ख्याती तुम्ही केली बोलले.
आगी रावणी पुच्यासी जाळीले दाही मुखासी भस्म करुणी लंकेसी सीता सुतीसी आणिले.
तुमची ख्याती तेव्हापासून लंका मारुतरायानं जाळल्यापासून सोन्याची झाली बरं का. कारण सोन्याची लंका, अहो संतांना कुठलंही कार्य करू द्या, त्याचं सोनं होतंय. मारुतरायानं त्या ठिकाणी आग लावली तरी सोन्याची नगरी झाली. असे संत या ठिकाणी उपकारी आहेत असे बोलले.
एकदा एका पाना अर्धरात्री तुवा जाण अनोनी महापाशा सेतू बंधन संपविले.
ख्याती गेली मारुतराया. अहो त्या ठिकाणी आत्मलिंग आणला. प्रभू रामचंद्र रोज नित्यानं महादेवाचं भजन करणारे, शिवपूजन केल्याशिवाय फळमुळाचा आहार न घेणारे, त्या ठिकाणी रामेश्वराच्या ठिकाणी इतकं महत्व आहे. या जीवनामध्ये जन्मामध्ये आल्यानंतर कितीही पापिष्ट असू द्या, रामेश्वराचं दर्शन घेणारा, सेतुबंधनाचं दर्शन घेणारा याचा उद्धार होतो अशी ख्याती आहे. आणि त्या समुद्रावर सेतू बांधला, लंकेमध्ये सैन्य गेला.
अति संकट ही गम करून खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलन मारविला.
मारुतरायाच्या पराक्रमाचं वर्णन सुषेण मारुतरायाला सांगू लागले. मारुतराया तुम्ही लंकेमध्ये रण खेळ करते वेळेस बरं का, त्या ठिकाणी इंद्रजित नावाचा महापराक्रमी त्याने इंद्राला सुद्धा या ठिकाणी जिंकलेलं होतं. तो इंद्रजित मारण्यासाठी ढगाच्या आड लपत होता, परंतु लक्ष्मणाला तुम्ही स्वतःच्या खांद्यावर घेतलं, इंद्रजितासोबत रण केलं, इंद्रजित मारला, इतका पराक्रम तुम्ही केला.
मनी न धरावती धरिता किती
मारुतरायाला सांगू लागले.
सोय घाय जाती बुजून क्षते कानपती आपण अंगी राहून शके वन सोना जाण तिस नाव.
दुसरी वनस्पती आहे, तिचा गुणधर्म असा आहे, कितीही जखमा होऊ द्या, त्या स्वतःहून ती औषधी जर त्याच्यामध्ये दिली तर त्याचे घाव बुजून जातात आणि तिचं नाव आहे सुवर्णा. अशा वनस्पती त्या ठिकाणी द्रोणागिरी पर्वतावर ती आणायच्या सांगू लागले.
पाने सीता सुकुमार खुपना शक्ती चंद्राकर फळ हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
त्या वनस्पतीचा गुणधर्म आणि तिचं वर्णन असं आहे, पानं कोमल आहे, सुकुमार आहे आणि त्या वनस्पती ज्या आहेत बरं का, रक्तांबर वर्ण आहे आणि त्याचं नाम आहे. काय नाम आहे ऐका.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमन म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
नामामृत संजीवनी जी आहे त्या अमृत संजीवनी नावाची वनस्पती आहे, त्या सर्व ह्या तीन गुणधर्माच्या वनस्पती घेऊन या लक्ष्मणाला उठवण्यासाठी याच कामाला येणार सुशेन बोलतो.
तू आमुचा जीवदाता, तू चुकविली भव्य व्रता, बहु बोलन न घडे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
महाराज, अहो तुम्ही या ठिकाणी आम्हाला जीवन जगण्याची जीवनाची या ठिकाणी कल्पना दिली बरं का. आणि तू सद्गुरू आहेस आणि या भवतार समुद्रामधून पार करून आम्हाला जीवन जगून आमचं सार्थक झालं. राम आम्हाला कळाला, ते तुमच्यामुळं घडलेलं आहे. लक्ष्मण वाचण्यासाठी तुम्ही हे काम करा.
तुझे नी चुकलो भवभ्रमा, तुझे नियमा श्रीरामी प्रेमा, प्रिय भावयावान रामा प्लवंगमा उठ वेगी.
हे प्लवंगमा हे मारुतराया, कारण आमच्यामध्ये आमच्या डोळ्यावर पट्टी आहे ती भ्रमाची. माया हा भ्रम आहे आणि ती माया आमच्याला राम भेटल्यानंतर निघून गेली आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आम्हाला राम कळाला आणि हे कार्य करण्यासाठी आम्हाला सर्व राममय होण्यासाठी एवढे आमचं काम करा.
चित्ते धरून रघुनंदना, करावे सवेग प्रयाणा, तेने सकळार्थ संपादून विजयी होऊन येशील.
सुषेणानं आशीर्वाद मारुतरायाला दिला. चित्ती धरोनी, अहो चित्ती धरा प्रभू रामचंद्राचं नाव, कंठी धरा, असं कंठामध्ये रामाचं नाव धरा. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला यश आणि कीर्ती प्राप्त होईल, हातामध्ये धरलेलं काम सफल होईल, अशासाठी तुम्ही निघा.
माझे नि स्वामी श्रीरामयासी, माझे नि भक्ती सुखा वानरासी, ते माझ सांगसी स्मरणासी, आईसे मानसी न मानावे.
मारुतरायाला पुन्हा सल्ला दिला, अहो तुम्ही तुमच्या मी सांगायला म्हणून तुमच्या मनावर तुम्ही घेऊ नका, कारण तुमच्या मनाला लागून घेऊ नका, कारण ते आम्ही सांगायलो, त्याच्यामुळे तुम्ही जर तुमच्या मनाला जर खेद वाटत असेल, ते कुठलाही भ्रम काढून टाका. तुमच्यानं कार्य होणार आहे म्हणून सांगायलो, असं सुशेन बोलतात.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे. ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
सुशेन पुन्हा नम्र होऊन म्हणतात की मी जे काही बोललो, की तुम्हाला मी काय जे उपदेश केला, हे प्रेमाच्या जातीमध्ये प्रेम आहे. प्रभू रामचंद्राचं आणि तुमचं आमचं प्रेम आहे म्हणून मी बोललो बरं का. या प्रेमामुळे सगळं हे घडलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनाला कुठलाही खेद वाटू देऊ नका. लक्ष्मण उठण्याचं कार्य तुम्ही करा.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नासे सकळ आपदा. छेदोनी द्वंद्वाची कंदा, परमानंदा पाविजे.
स्मरणाची ताकद इतकी आहे. अहो, हिरण्यकशिपू प्रल्हाद त्याच्या पोटी जन्माला आला. दैत्य कुळामध्ये भक्त जन्माला आला. अनेक प्रकारचे हिरण्यकशिपून या ठिकाणी प्रल्हादाला त्रास दिला. परंतु स्मरण केलं प्रभू रामचंद्राचं, नरसिंह प्रगट झाला आणि प्रल्हादाला कितीही त्रास दिलेला, दुःख बाधा सर्व नाहीशी झाली बरं का. असं स्मरणाची ताकद आहे. अहो, जन्म मरणाची अवस्था या ठिकाणी पूर्ण निरसन होती. असं स्मरणाचं, ध्यानाचं भागावर औषधी आहे बरं का. त्या तुला लक्षात यायच्या नाही, त्यांचं सुद्धा लक्षण ऐकतो, ऐक बरं का.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
कोण कोण बसता तुम्ही? आपण बसा. हे उठवा एक जणाला. तुमच्या मनाला कोणी बसायचे बसा. तुमच्या मनावर.
बाबू महाराज गंगाखेडकर.